नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak news चॅनलमध्ये. सध्या आपण बदलापूर पश्चिम हेंद्रेपाडा परिसरात आहोत. हेंद्रेपाडा परिसरात काहीच महिन्याआधी संविधान गार्डनचं उद्घाटन करण्यात आलं होतं. आपण जर बघितलं तर संविधानाचं महत्त्व येणाऱ्या पिढीला कळावं या उद्देशाने या संविधान उद्यानाचं लोकार्पण करण्यात आलं होतं. परंतु काही वेळानंतरच या संविधान उद्यानाची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली असल्याचे आपल्याला पाहायला मिळालं. मोठ्या प्रमाणात घाणीचं साम्राज्य या ठिकाणी निर्माण झालं होतं. कुठलीही प्रकारचं लक्ष नगरपालिका प्रशासन याकडे देत नव्हतं आणि रात्रीच्या वेळेस गर्दुलांची संख्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होती आणि त्याचंच गांभीर्य लक्षात घेऊन सामाजिक कार्यकर्ते वैभव सदाफुले यांनी नगरपालिका प्रशासनाकडे याची तक्रार केली होती आणि त्या तक्रारीनंतर स्थानिक काही पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी या उद्यानाला लॉक लावण्यात आले. परंतु नगरपालिका प्रशासनाला विचारणा केल्यानंतर आम्ही हे लॉक लावलं नाही अशी प्रतिक्रिया नगरपालिका प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी सामाजिक कार्यकर्ते वैभव सदाफुले यांना दिली. परंतु आता हा लॉक लावलाय कोणी असा प्रश्न आता या ठिकाणी उपस्थित होतो. आपल्यासोबत वैभव सदाफुले उपस्थित आहेत. त्यांनी काही मागण्या आता याच अनुषंगाने नगरपालिका प्रशासनाकडे केलेल्या आहेत. काय मागण्या आहेत आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, काय मागण्या आहेत?
सर्वप्रथम धन्यवाद की आपण हा विषय जनतेसमोर आणण्यासाठी माझ्या आता सहकार्य करत आहात. सर्वप्रथम तर हा विषय कोणत्या एका विशिष्ट समाजाचा नाही, हा विषय संपूर्ण भारतीयांचा. आपण जसं पर्यंत पाहू शकता, आपल्या देशाला ज्याला आपण आपल्या देशाला आपण नमन करतो, ते आपल्या देशाचं राष्ट्रीय चिन्ह या ठिकाणी आहे. त्याचबरोबर ज्या संविधानावरती हा भारत देश चालतो, भारतीय संविधानाची प्रतिमा तिकडे लावली गेली, बाबासाहेबांची प्रतिमा तिकडे लावली गेली, तथागत बुद्धांची तिकडे पेंटिंग्स आहेत. आणि अशा प्रकारे अशा एका वास्तूची अशा प्रकारे घाण प्रकारे विटंबना होत असेल आणि त्यानंतरसुद्धा ज्या नगरपालिका प्रशासनाला आपण निवेदन दिलं होतं आणि निवेदन दिल्यानंतर आपण मारुती गायकवाड साहेब मुख्याधिकारी साहेब यांनासुद्धा यांची भेट घेतली त्याच दिवशी. त्यांना आपण स्पष्टपणे सांगितलं, साहेब बोलायचं ही कोणती साधारण वास्तू नाही. सर्वप्रथम तुम्ही चुकी महत्त्वाची केली की अशी वास्तू ही एका शहराच्या केंद्रस्थानी असली पाहिजे. या वास्तूची किंमत तुम्ही तर ठेवून शून्य करताय. काय तुम्ही पाहू शकता बाजूला पूर्ण बिल्डिंगचा परिसर आहे. आज उद्या कोणत्या लहान पोराने, कोणत्या नशिडी व्यक्तीने काय वरतून काय फेकलं ते विटंबना याला कारणीभूत कोणतं पूर्णपणे कारणीभूत त्याला प्रशासन असणार आहे. त्याचबरोबर आपण निवेदन दिलं 19 मेला. 19 मेला ज्या दिवशी आपण या निवेदन दिलं त्यानंतर मुख्याधिकारी साहेब आपण भेटलो, त्यांना आपण हे सांगितलं आमच्या प्रामुख्याने मोजक्या 5 मागण्या आहेत. आमची पहिली मागणी अशी तुम्ही पाहू शकता की सदर उद्यानात तत्काळ 2 सुरक्षा रक्षकांची नेमणूक करावी. म्हणजे जर इथं सुरक्षा रक्षक बसतील तर रात्रीच्या वेळी जे आम्ही व्हिडिओ टाकला आहे तो व्हिडिओ तुम्हाला पाठवेल मी, ते व्हिडिओमध्ये अक्षरशः दारूच्या बाटल्या, कुत्र्यांचं म्हणजे श्वानांचं इथं अक्षर त्यांनी हगलेलं पूर्ण एवढं घाण प्रकारची तिकडे आवाज होते, पूर्ण कचरा इकडे फेकला गेला होता. आणि जेव्हा आपण तो व्हिडिओ व्हायरल केला, आपल्या व्हिडिओ व्हायरल केल्यानंतर कोणीतरी माहिती नाही टाळा कोणी लावला, कारण की ज्यावेळी नगरपालिकेचे कर्मचारी पदाधिकारी इथं आले त्यांनी मला कॉल केला, मी इथं आलो, त्यांनी सांगितलं की आम्ही पाहणी करायला आलो आहे, तुमच्या तक्रारीची पाहणी करायला आलो आहे. मी म्हटलं ठीक आहे करा पाहणी. मग त्यांनी म्हटलं लॉकची चावी कोणाकडे? म्हटलं लॉकची चावी माझ्याकडे तर नाही आहे, ते तुमचं तर नाव लिहिलं कुळगाव बदलापूर नगर परिषद संविधान उद्यान, म्हणजे हे गार्डन पूर्णपणे अधिकारात आहे नगरपालिकेच्या, तर टाळा नगरपालिकेने लावला पाहिजे, कोणती खाजगी प्रॉपर्टी नाही आहे. परंतु नगरपालिका कर्मचारी असे म्हणतात की टाळा आम्ही नाही लावलं आहे. मग तरीसुद्धा आम्ही त्यांना मागून तिकडून घेऊन गेलो, मागून त्यांना पूर्ण परिसर दाखवलं.
त्यांना हे सांगितलं की आम्हाला इथं 2 सुरक्षा रक्षक पाहिजे, तुम्ही डे शिफ्ट नाईट शिफ्ट तुमच्या तुम्ही तिकडे तिकडे हे करा. इकडे CCTV footage पाहिजे, म्हणजे CCTV camera लागले पाहिजे, जेणेकरून इकडे कोणते असे लोक आहेत की जे लोक इकडे व्यसन करतात त्यांना एवढी देशाची त्यांना किंमत काही वाटत नाही, असे त्या लोकांना तुम्ही लोक त्यांच्यावर कारवाई करा. त्यासाठी आम्ही CCTVची मागणी केली. त्यानंतर उद्यानात नियमितपणे साफसफाई झाली पाहिजे. तुम्ही जेव्हा एक कोणते उद्यान बांधता फक्त बांधून सोडण्याचं काम नाही करायचं इथे, तर तुम्हाला बांधता तर तुम्ही पूर्ण मनापासून ते बांधलं गेलं पाहिजे, त्याचे सुशोभीकरण झालं पाहिजे प्रॉपररित्या. म्हणून आम्ही साफसफाईसाठी विशेष जबाबदार व्यक्ती तुम्ही एक नेमा अशी आमची मागणी होती. त्याचबरोबर आता उद्यानाचं ज्यांना तुम्ही टेंडर दिलं होतं, जे इकडचे आता हे असतील ठेकेदार असतील तर ठेकेदारावरती सुद्धा कारवाई करा. तुम्ही जर एक टेंडर घेता, टेंडर सुशोभीकरणाचं पण तुमच्यावर पूर्णपणे असं तुम्ही टेंडर ठेकेदारांनी सुशोभीकरण का नाही केलं या कारणास्तव त्याच्यावरती कारवाई करा. आणि त्याचबरोबर आता या ठिकाणी नगरपालिकेमार्फत हे जे बांधलं गेलं आहे ह्याचं तुम्ही लक्ष का देत नाही? तुम्ही ह्या बांधायला घाई कशाला केली? 14 एप्रिलचं निमित्त तुम्ही साधून याचं उद्घाटन केलं, म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचं निमित्त तुम्ही साधून याचं उद्घाटन केलं. त्या उद्घाटनाच्या वेळी मोठमोठे हस्ती तुम्ही इथे आणले, आमदार साहेब इथं आले होते, माननीय माजी नगरसेवक सगळे इथं आले होते, विशिष्ट पक्षाचे लोक इथं आले होते. परंतु त्या उद्घाटन तुम्ही एवढा घाईरित्या तुम्ही केलं, परंतु तुम्ही उद्घाटन दिखावासाठी तर उद्घाटन तुम्ही केलं, पण ते सुशोभीकरण करणार कोण? हा प्रश्न जेव्हा आम्ही मारुती गायकवाड साहेबांना सांगितलं, त्यांनी आम्हाला उत्तर पूर्ण पॉझिटिव्ह दिलं की आम्ही त्याचं लक्ष देऊ. आम्हाला अपेक्षा होती काही ना काहीतरी 1 महिना लागेल वेळ, 2 महिना वेळ लागेल, आम्ही थांबलो. आता माझी सवय कशी आहे, मला फक्त ते आंदोलन करून मला ती सवय नाही, आंदोलन करून हे करा, कारण की मला माहिती आहे हे झोपलेली नगर परिषद आहे, हे आंदोलनाने जागणारी नाही आहे. ह्यांना जेव्हा आपण एक दणका देत नाही ना सामान्य नागरिक, तेव्हा हे लोकं जागणार नाहीत. त्याच्यामध्ये आम्ही एक असं हे केलं आहे की या एरियामध्ये हेंद्रापाडामध्ये जितकेही भारत किंवा या बदलापूर शहरातील ज्यांना खऱ्या अर्थाने देशावरती प्रेम आहे आणि ज्यांना खऱ्या अर्थाने आपल्या या राष्ट्रीय चिन्हाची, संविधानाची ज्यांना किंमत असेल त्या सगळ्यांना संघटित करून, त्या सगळ्या राजकीय पक्षांना, सगळ्या सामाजिक संघटनांना एकत्रित करून आपण लवकरात लवकर एक अशा प्रकारचं निवेदन नगरपालिकेला देणार आहोत की त्यांनी जे झोपेचं सोंग करतात ना त्यांना जागसूद उठवलं जाईल.
आता तुम्ही हे निवेदन देऊन किती दिवस झाले
निवेदन देऊन झाले अक्षरशः 3 महिने उलटून गेलेत.
आणि तरी सुद्धा
त्याच्यानंतर फक्त एकदाच त्यांचे कर्मचारी आले होते, 1 का 1.5 महिन्यानंतर, मला वाटतं जून का जुलै, जूनच्या अर्ध्यामध्ये काहीतरी ते आले होते. तर त्यांनी मला कॉल केला, त्यांना मी सांगितलं, ते मला म्हटले ठीक आहे साहेब आम्ही असं असं करू. त्यांना मी पण म्हटलं तुम्हाला काही सहकार्याची गरज लागेल ना तिकडे, तर आता बाजूला श्रावस्ती बुद्धविहार आहे. आता बुद्धविहार त्या कारणास्तव तिकडचे सगळे जे आहेत सगळे मान्यवर पदाधिकारी ते सगळे संविधानाला मानणारे लोक आहेत, त्याच्यामुळे ते लोक तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये साथ सहकार्य करतील, परंतु तुम्ही सुरुवात करा. तुमचं नगर परिषदेचं काम आहे, तुम्ही त्यांच्याकडून त्यांचे तुम्हाला त्यांचं जे काय सहकार्य ते सहकार तुम्ही त्यांना बोला, तुम्हाला नक्कीच सहकार्य करतील. परंतु त्याच्यानंतर एकदा त्यांचा काही संपर्क नाही, काही नाही. त्याच्यानंतर अनेक वेळा आम्ही मुख्याधिकारी साहेबांना भेटण्याचा प्रयत्न केला, परंतु प्रत्येक आम्हाला टाळलं गेलं.
परंतु आणि आता जो लॉक लावण्यात आला या ठिकाणी प्रामुख्याने, त्यामुळे नागरिकांना या ठिकाणी येता जाता येत नाही, या संविधानाचा त्यांना अनुभव घेता येत नाही. परंतु आता तुम्ही हा लॉक तोडण्यासाठी कशा प्रकारे प्रयत्न करणार आहात? कारण नगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून हा लॉक लावण्यात आलेला नाही, नगरपालिकेची वास्तू आहे.
नाही, मला सर्वप्रथम हेच मागणी करायची आहे, आपल्या या माध्यमातून मला हे सांगायचं आहे की आपण जर एका लोकशाही देशामध्ये राहतो, ही वास्तू तर नगरपालिकेने बांधली गेली, ही जर कोणची प्रायव्हेट प्रॉपर्टी नाही आहे, तर हा लॉक ज्यांनी लावला आहे ना, आता मला कोणावरती आरोप करायचे नाही आहेत. हा लॉक ज्यांनी कोणी लावला असेल त्याच्यावर नगरपालिकेने कारवाई केली का नाही, आता नसेल केली तर कधी कारवाई करणार, याचं तर मला नगरपालिकेकडून पाहिजे. माझ्यासाठी दोषी नगरपालिका आहे.
चोर चोरी करतोय पण तो प्रशासन जर त्याच्यावरती काय कारवाई करत नसेल तर ह्याच्यामध्ये पूर्णपणे गुन्हेगार प्रशासन आहे. आता एवढी मोठी वास्तू याला तो कोण उद्या उद्या कोणत्या व्यक्तीचा टाळा आला, तुम्ही बोलता की तुम्हाला माहीत नाही कोणी टाळा लावला, मग टाळा लावला कशासाठी आहे? आणि हा टाळा यासाठी लावला गेला, आतमध्ये जे काय घाणीचं साम्राज्य होतं ते लोकांना दिसू नये, लोकांनी उद्रेक करू नये म्हणून लोकांपासून वास्तू लपून ठेवण्यासाठी सगळ्यात प्रथम हे कामं केले गेले.
लॉक यासोबत इकडे लावण्यात आलेला आहे, परंतु आपण बघितलं स्थानिक लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून त्यांच्या संकल्पनेतून हे गार्डन या ठिकाणी बांधण्यात आलं. त्यानंतर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दुर्लक्षित झालं. राष्ट्रीय सन्मान चिन्ह या ठिकाणी आहे, कुठेतरी राष्ट्रीय सन्मान चिन्हाचा अपमान त्यांच्याकडून होतोय का असं वाटतं का तुम्हाला?
आज तेच झालं ना, आज भाजप पक्ष ज्या प्रकारे देश पातळीवर त्याची खोटी देशभक्ती दाखवतो, त्यांचा खरी देशभक्तीचा त्यांचा जो खोटा चेहरा आहे ना, हा अशा ठिकाणाहून आपल्याला स्पष्ट होईल की यांची खोटी देशभक्ती कशा प्रकारे यांची देशभक्ती आहे, फक्त निव्वळ कागदावरती देशभक्ती यांची देशभक्ती खरं तर अशा ठिकाणी दिसते. जर तुम्हाला बांधायचंच होतं ना तर तुम्ही हे केंद्रस्थानी बांधू शकला असतात, किंवा जे तुम्ही प्रामुख्याने मेन रोडच्या बाजूला तुम्ही मोठमोठे गार्डन्स बांधलेत तुम्ही त्या ठिकाणी बांधू शकला असतात, ज्याकडून लोकांच्या नजरा असतील. आज या ठिकाणी तुम्ही आता आपण या ठिकाणी तुम्ही इथं 7-7:30 नंतर तुम्ही इथे येऊन बघा, पूर्ण आता इथं अंधार असतं. इथं कोण येतंय कोण नाही येतंय, कोण काय करतंय, कोण कधी येऊन विटंबना करेल याची आपल्याला काही याच्यामध्ये संकल्प आपण हेच विचारच करू शकत नाही. त्याच्यामुळे मला हे सांगायचं आहे की आता ज्यांनी कोणी पुढाकार घेऊन हे मतदानासाठी किंवा मतांची एक म्हणतो ना आपण एक लोकांना भावनिक करायला ज्यांनी उद्यान बांधण्याचा एक पुढाकार घेतला त्यांनी खरं तर याच्यावर लक्ष दिलं गेलं पाहिजे. आणि तुम्ही हा विचार सोडला पाहिजे की लोकं भावनिक आहेत, आजची लोकं शिक्षित आहेत, तुम्ही फक्त बांधून त्याला सोडून चालणार नाही. लोकं हे बघतात की तुम्ही त्याचं सुशोभीकरण कसं करताय आणि हे कोणत्या पर्सनल कोणी खिशातून नाही बांधलेलं, हा नगरपालिकेचा पैसा आहे, हा आमच्या प्रत्येकाचा हक्काचा पैसा नगरपालिका इथं लावला गेला तर ह्यांनी आपल्या देशाचा जर राष्ट्रचिन्ह इकडे लावलं गेलं तर सुशोभीकरण झालं पाहिजे. उद्या जर कोणतं पण अनैतिक प्रकारचं इथं घडतंय तर सर्वप्रथम त्याला पूर्णतः कारणीभूत नगरपालिका प्रशासन असेल आणि त्याचबरोबर जे जे लोक या ठिकाणी उद्घाटनाला होते त्या प्रत्येक जणांना सह आरोपी म्हणून हे केलं जाईल, तशी अशी आमची प्रत्येकाला मागणी प्रत्येकाकडून.
एकंदरीत मोठा गाजावाजा करून स्थानिक लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून या उद्यानाची निर्मिती या ठिकाणी करण्यात आली, परंतु उद्यानाची निर्मिती तर करण्यात आली, परंतु त्याच्यानंतर त्याचा सुशोभीकरणाची जबाबदारी देखील नगरपालिका प्रशासनाची आहे. त्यासाठी स्थानिक लोकप्रतिनिधींनी नगरपालिका प्रशासनाकडे सातत्याने पाठपुरावा ठेवला पाहिजे, परंतु तशी कुठलीही परिस्थिती या ठिकाणी होत असताना आपल्याला दिसून येत नाही आहे. सामाजिक कार्यकर्ते वैभव सदाफुले सुरुवातीपासून यासाठी पाठपुरावा करत आहेत, परंतु त्यांच्या पाठपुरावा केल्यानंतर या ठिकाणी कुठल्या तरी खाजगी व्यक्तीच्या माध्यमातून या ठिकाणी लॉक लावण्यात आलेला आहे. आता हा लॉक कोणी लावलेला आहे हा देखील हा प्रश्न आता मोठ्या प्रमाणात या ठिकाणी स्थानिक नागरिकांच्या माध्यमातून या ठिकाणी उपस्थित केला जात आहे. आपण जर बघितलं तर या उद्यानामध्ये राष्ट्रीय सन्मान चिन्ह या ठिकाणी लावण्यात आलं आहे आणि संविधानाची उद्देशिका देखील या ठिकाणी आहे, परंतु अशा पावित्र्य ठिकाणी या ठिकाणी रात्रीच्या वेळेस गर्दुल्ले या ठिकाणी बसतात, घाणीचं साम्राज्य या ठिकाणी असतं, श्वान देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी असतात. कुठेतरी या राष्ट्रीय सन्मान चिन्हाचा अपमान स्थानिक लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून या ठिकाणी होतोय का असा प्रश्न वैभव सदाफुले आणि इतर जे काही नागरिक आहेत ते या ठिकाणी उपस्थित आता करत आहेत. आता नगरपालिका प्रशासन कशा प्रकारे याकडे लक्ष देतं आणि त्यांच्या मागण्या ज्या त्यांनी विविध केलेल्या आहेत त्या कधीपर्यंत पूर्ण करतं हे देखील आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन रोनक तडवीसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, बदलापूर.